नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर कमी होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा सविस्तर घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज जर या ठिकाणी विचार केला तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी कोकणपट्टी तसेच मुंबई या संपूर्ण भागामध्ये कायम या ठिकाणी पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कोकणपट्टीच्या तीनही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. तसेच पालघर, मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार ही आज देखील पाहायला मिळणार आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये कालच्या तुलनेमध्ये आज या ठिकाणी पाऊस हा कमी झालेला पाहायला मिळतोय. नगर, श्रीरामपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये कालच्या तुलनेमध्ये आज पाऊस हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील आपण स्क्रीनवरती बघू शकताय, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील काहीसा पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. माजलगाव, परळी, बीड, केज या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु उर्वरित भागामध्ये आपल्याला या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच तुळजापूर, लातूर या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो मध्यम स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी अमरावती, नागपूर, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा जोर हा काहीसा कमी झालेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी धुळे या भागामध्ये पावसाची संततधार ही कायम असणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्याला. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार ही कायम राहणार आहे मित्रांनो. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोकणपट्टी तसेच मुंबई या भागामध्ये पावसाची संततधार कायम आहे. तसेच या ठिकाणी नाशिक, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा पावसाची संततधार कायम राहणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला पाऊस हा कमी झालेला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तेवीस ऑगस्ट पासून राज्यामध्ये हवामानामध्ये बदल होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. पावसाचा जोर हा पूर्णपणे कमी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा देखील आढावा आपण घेऊन येणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.